झोप लागली, असं व्हायला नको. म्हणून अगोदर अभंगाचा सरळ सरळ अर्थ सांगून जातो. तुकोबाराय म्हणतात, आम्ही त्या बलिवंत परमात्म्याचे आश्रित झालो, अंकित झालो. तो परमात्मा बळीवंत आहे ना, मग त्याचे अंकित झाल्यानंतर आम्ही कसे दुर्बळ राहू? आम्ही सुद्धा, आम्ही झालो बळीवंत बळियाचे अंकित, आम्ही झालो बळीवंत. महाराज पटलं आम्हाला, त्या बळीवंत परमात्म्याचे तुम्ही अंकित झालात, आश्रित झालात, तुम्ही सुद्धा बळीवंत झालो. महाराज पटलं हो? बळीवंत झालो म्हणतात, पण बळीवंत झालो, बळीवंत झालो म्हणजे नेमकं काय केलं तुम्ही, काय फायदा झाला? तुकोबाराय म्हणतात, बळीवंत झाल्याचा फायदा असा झाला, आम्ही संसाराला लाथाळलं. बघा बरं, संसाराला लाथाळणं ही काही साधी गोष्ट नाही. तुकोबाराय म्हणतात, त्या बलिवंत परमात्म्याचे अंकित झाल्या कारणानं आम्ही संसाराला लाथाळलं. नुसतं संसाराला लाथाळलं नाही, त्यावर षडउर्मीचा मारा केला. लाथाळीला संसार, केला षडउर्मीचा मार. एवढाच फायदा झाला का महाराज बळीवंत झाल्याचा? नाही नाही. तुकोबाराय म्हणतात, आम्ही आमच्या जीवनामध्ये आता जन तन धन केले तृणाही समान. तृणाही समान म्हणजे वाळलेल्या गवताच्या काडीप्रमाणे. जन म्हणजे लोकाची किंमत, तन म्हणजे शरीराची किंमत, धन म्हणजे पैशाची किंमत आमच्या जीवनामध्ये आम्ही तृणा समान केली. आणि आम्ही आता मुक्तीच्या माथ्यावरती पाय देऊन उभे आहेत. अभंगाचं शेवटचं चरण, तुका म्हणे आता, तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा, लाथाळीला संसार, केला षडउर्मीचा मार. हा झाला अभंगाचा सरळ सरळ अर्थ. आता हवामानाचा अंदाज. विठ्ठल विठ्ठल. अभंगामध्ये प्रवेश करतो मंडळी, ऐका, जाणकार श्रोते आपण आहात. तसं तर पंत माणसाने अंगामध्ये बळ असल्याशिवाय बोललं नाही पाहिजे. माणसाने अंगामध्ये बळ असल्याशिवाय बोललं नाही पाहिजे. ज्याच्या अंगामध्ये बळ नाही त्याने बळाच्या गोष्टी करणं व्यर्थ आहे, व्यर्थ आहे महाराज. बाष्कळ बडबड करणं जाऊ दे. ज्यांच्या दरबारामध्ये सेवा आहे त्यांचंच उदाहरण आपल्या समोर सांगून जातो. काय झालं, रावण असा पत्नी समोर बढाया मारायचा, मंदोदरी समोर बढाया मारायचा. मंदोदरीला म्हणायला लागला, म्हणे प्रभू रामचंद्रांना मी युद्धामध्ये सहज हरवेल, म्हणे सहज हरवेल. बढाया मारायचा, मी असं करेन, मी तसं करेन. मंदोदरी म्हणू लागली, मालक शांत बसा. मंदोदऱ्यांनाच माहित असतं आपला मालक, <laughs> पत्नीलाच माहित असतं आपला मालक किती ताकदीचा आहे, नाही का. मंदोदरी म्हणू लागली, मालक शांत बसा, तुम्ही काय प्रभू रामचंद्रासोबत युद्ध करू शकणार म्हणे. त्यांच्याकडे 18 पद्म वानर आहेत. किती? 18 पद्म. वा, ते आपल्याला शाळेत शिकवतात, आपल्याला शाळेमध्ये शिकवतात पोरं, आहे ना. खुदनापूरचे सगळे विद्यार्थी हुशार. एकक, एककच्या पुढं पूर्ण, एककच्या पुढं दशक, वा, पुढं शतक, पुढं हजार, पुढं चांगलं गणित पक्क आहे, पाकिटामध्ये काहीच घोळ येत नाही. विठ्ठला विठ्ठल.
एकक, दशक, पुढं शतक, पुढं हजार, पुढं पुढं लक्ष, पुढं दशलक्ष, पुढं कोटी, पुढं दशकोटी, पुढं अब्ज, पुढं झालं डिपॉझिट. <laughs> ऐका ऐका, मी सांगतो तसं माझं जरा गणित कच्चं आहे बरं का, काही चुकलं तर सांग, तसं पैशाचं चांगलं कळते मला. ऐका ऐका ऐका, मी सांगतो. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्ज, खर्व, निखर्व, शंख, दशशंख आणि मग पद्म बरं काय. आता एकावर किती शून्य घरी गेल्याच्या नंतर पहा तुम्ही. ते मंदोदरी म्हणू लागली, मालक तुम्ही काय प्रभू रामचंद्रासोबत युद्ध करू शकणार म्हणे, त्यांच्याकडे 18 पद्म वानर आहेत. रावण काय बोलला, ऐका, येऊ दे म्हणे 18 पद्म वानर, ते माझं काहीच करू शकत नाही. मंदोदरी म्हणू लागली, मालक असं बोलू नका, मालक असं बोलू नका. अहो त्या 18 पद्मापैकी परवा परवा एकच आले होते. कोण? आमचे हनुमंतराय. त्यांनी काय काय पराक्रम केला? अशोक बागेचा विध्वंस केला, लंकिनी नावाची राक्षसीनी मारली. एवढंच नाही, तुकोबाराय म्हणतात रावणाच्या दाढी मिशा सुद्धा जाळल्या गोरख भाऊ. हनुमंत महाबळी दाढी
रावणाची दाढी, दाढी रावणाची दाढी, दाढी रावणाची दाढी, हनुमंत महाबळी दाढी रावणाची दाढी, दाढी रावणाची दाढी, हनुमंत महाबळी दाढी रावणाची दाढी, दाढी रावणाची दाढी, दाढी रावणाची
एकटे 18 पद्मापैकी एकटे हनुमंतराय आले. त्यांनी काय काय पराक्रम केला हो? अशोक बागेचा विध्वंस केला, लंकिनी नावाची राक्षसिनी मारली. तुकोबाराय म्हणतात एवढ्यावरही हनुमंतरायाचं समाधान झालं नाही.
त्याने
जाळी गेली लंका.
हनुमंतरायाचं समाधान लंकिनी राक्षसीनी मारूनही झालं नाही, अशोक बागेचा विध्वंस करूनही झालं नाही. तुकोबरायचं प्रमाण आहे, तुकोबाराय म्हणतात जाळी येली लंका धन्य धन्य मने तुका. बरं, लंका जाळूनही पण तर समाधान झालं नाही. तुकोबाराय त्याच्या पुढे बोलले, हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी. मंदोदरी म्हणू लागली, एकटे हनुमंतराय आले होते, त्यांनी एवढा पराक्रम केला, मग विचार करा म्हणे 18 पद्म आल्यावर काय. आणि म्हणून ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये वर्णन करतात, बळे विन शक्ती ज्ञानोबाराय हरिपाठामध्ये सांगतात, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. भावाशिवाय भक्ती करणं जसं व्यर्थ आहे ना, तसं अंगामध्ये बळ असल्याशिवाय बळाच्या गोष्टी करणं सुद्धा व्यर्थ आहे. मग या बळाचे काही प्रकार पडतात. आपला अभंग आहे, बळी याचे अंकित आम्ही झालो बळीवंत. बळाचे काही प्रकार पडतात मुलांनो. पहिलं